नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपण सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत shahpur तालुक्यातील सापगाव या ठिकाणी भातसा नदी किनारी आणि या ठिकाणी जर पाहिलं तर आज आपल्याला अ, पाहायला मिळतं की अकरा दिवसांच्या बाप्पांचं या ठिकाणी गणपतीचं विसर्जन सुरू झालेलं आहे. या ठिकाणी पोलीस असतील, जीवरक्षक दल असेल, अ, सापगावचे ग्रामस्थ असतील, हे विसर्जनासाठी सज्ज झालेले आहेत आणि हळूहळू आता अ, गणपती बाप्पा अ, नदीकिनारी येत आहे आणि त्यांचं विसर्जन होत आहे. आज अ, सर्वत्र गणपती बाप्पांचं अकरा दिवसांचं विसर्जन होणार आहे. यामध्ये घरगुती गणपती बाप्पांचं सुरुवातीला विसर्जन होतं आणि रात्री मोठे गणपतीचे बाप्पा असतात सार्वजनिक, त्यांचं विसर्जन या ठिकाणी केलं जातं. एकंदरीत अ, पोलीस असतील, अ, सर्व टीम या ठिकाणी सज्ज झाले असून त्यांच्या माध्यमातून हे विसर्जन आज अ, करण्यात येणार आहे. आपण या ठिकाणी पाहिलं असेल की अद्ययावत बोर्ड घेऊन ही जीवरक्षक टीम या ठिकाणी गणपती विसर्जनासाठी सज्ज झालेली आहे. या ठिकाणी त्यांच्यासोबत पोलीस अ, बांधव आहेत, इथल्या सापगावचे ग्रामस्थ आहेत. अ, ह्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने अ, जवळपास रात्रीचे दहा अकरा वाजेपर्यंत हे गणपती विसर्जन चालतं आणि अ, त्याचाच आढावा आपण घेतला आहे की या ठिकाणी आता हळूहळू गणपती बाप्पा यायला सुरुवात झालेली आहे. अ, एक फेरी मारून बोटीची तपासणी करताना आपल्याला जीवरक्षक अ, टीम सदस्य दिसत आहेत.
तुमच्याकडनं काहीतरी रेस आहे ना ती.
दरवर्षी या ठिकाणी आपण पाहिलं तर भातसा नदीमध्ये जीवरक्षक टीमच्या माध्यमातून गणपतीचं विसर्जन केलं जातं आणि आज अकराव्या दिवशी अ, प्रथमच हा पहिला बाप्पा अ, पोलिसांच्या म, मदतीने जीवरक्षक टीम सदस्य हे आज अ, विसर्जनासाठी घेऊन चालले आहेत. आपण देखील सोबत आहोत. आपण पाहिलं तर नदीच्या मध्यमभागी जाऊन या बोटीच्या सहाय्याने ह्या बाप्पाचं आज विसर्जन होणार आहे. आज खऱ्या अर्थाने ह्या अकराव्या दिवसाच्या विसर्जनाला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. असे मोठे बाप्पा रात्री विसर्जित केले जातात, मात्र जे अ, परिसरातील जे अकरा दिवसांचे घरगुती बाप्पा आहेत त्याचं विसर्जन आता सुरू करण्यात आलं आहे. थोडासा पावसाचा देखील या ठिकाणी आपल्याला अ, दिसतं की पाऊस पडतोय, परंतु या पावसामध्ये देखील हे सर्व टीम मेंबर आणि इथले ग्रामस्थ हे आज हे गणपती बाप्पाचं विसर्जन करतायत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
तिरका करा. व्यवस्थित झालं. मूर्ती मूर्ती.
हा.